जय काडसिद्ध. मी याज्ञवल्क्य आणि त्यांची जी पत्नी आहे मैत्रेयी आणि कात्यायनी ह्यांची कथा अनेक वेळा सांगितलेली आहे. वास्तविक याज्ञवल्क्याने जे पुस्तक लिहिले आहे ना, बृहदारण्यक उपनिषद, खूप महत्वाचं आहे ते, खूप सविस्तर त्यामध्ये विवरण आले आहेत. <clears throat> तर त्यामध्ये याज्ञवल्क्य जेव्हा ठरवतात ना की ठीक आहे आता आपण संन्यास घ्यायचं, आणि म्हणून मग ते कात्यायनीकडे बऱ्याचशा गोष्टी स्वीकारतात, कारण कात्यायनी त्यांच्या मठाचं मॅनेजमेंट पाहत असते, कात्यायनी आणि मैत्रेयी. मग त्यांना सांगतात की ठीक आहे आता मी संन्यास घेणार आहे, तर तुम्हाला माझ्याकडून काय पाहिजे, काय कसली अपेक्षा आहे ते तुम्ही सांगा, त्याप्रमाणे मी तुम्हाला देतो. मग त्यावेळेला मैत्रेयी आहे ना, मैत्रेयी, तर मैत्रेयी काय म्हणते, येन अहम न अमृता श्याम किम अहम तेन कुर्याम यदेव भगवान वेद तदेव मे ब्रूहि इति. काय सांगितलं बघा तिने, ती काय म्हणते, एन म्हणजे ज्यामुळे, अहम मी, न अमृता श्याम म्हणजे मी अमर होणार नाही, कळलं ना. तर असं संपूर्ण हे विश्वातलं जे काय माईक जगतातलं जे काय धन दौलत आहे तर ते घेऊन मी काय करणार, तेन किम अहम तेन कुर्याम, तर ते सगळं घेऊन मी काय करू. म्हणजे हे सगळं ऐश्वर जे आहे तुम्ही निर्माण केलेलं, तर त्या ऐश्वर्याचं मला काय करायचं आहे. तर ती काय म्हणते, यद एव भगवान वेद, हे भगवान आपण जर जाणत असाल, कळलं ना, तदेव मे ब्रूहिती, तर तेच मला तुम्ही सांगा. काय काय सांगा की ज्यामुळे मी अमर होईन, कळलं ना. अमर म्हणजे मला मरणच येणार नाही, म्हणजे मरण आहे हेच मी विसरून जाईन, म्हणजे जन्ममृत्यू ह्याच्या पलीकडे मी जाईन, असं मला तुम्ही आत्मज्ञान प्रदान करा. आणि असं जेव्हा याज्ञवल्क्य म्हणजे मैत्रेयी याज्ञवल्क्यांना सांगते, त्या याज्ञवल्क्य तिला आत्मज्ञानाचा बोध करतात. आणि त्यामध्ये ते हेही म्हणतात, काय सांगतात ते, त्यांनी आम्ही अनेक प्रवचनात उल्लेख केलेला आहे, ते का मी तुमच्यावर सगळ्यांवर प्रेम करतो. हा आत्मा कसा आहे, आत्मा कसा आहे, आत्म्याचं स्वरूप ते सांगतात. आत्मा कसा आहे की हा आत्मा आहे ना, मग आता बघा हे सगळं जे काय दिसतंय ना, मी तुमच्यावर सगळ्यांवर प्रेम करतो. मी तुमच्यावर सगळ्यांवर का प्रेम करतो? हां, आत्मार्थेही परप्रेमा, ह्या आत्म्यामुळे, जो आत्मा आहे ह्या शरीरामध्ये राहणारा आत्मा, त्या आत्म्यामुळेच मी तुमच्यावर सगळ्यांवर प्रेम करतो. आत्मार्थेही परप्रेमा नैव चान्यार्थे आत्मनी, कळलं ना, तस्माद आत्मा परानंद परप्रेमास्पद यतः.
आता मी तुमच्यावर सगळ्यांवर प्रेम करतो ना, कशामुळे? आत्म्यार्थी, आत्म्यामुळे. म्हणजे माझ्यामध्ये जो आत्मा आहे त्या आत्म्याला वाटतं म्हणून तो मी तुमच्यावर सगळ्यांवर प्रेम करतो, तुमच्यासाठी नाही. म्हणजे तुम्हाला वाटतं म्हणून मी नाही तुमच्यावर प्रेम करत. आत्मार्थी परप्रेमा, मी स्वतःसाठी तुमच्यावर सगळ्यांवर प्रेम करतो. आणि आत्मा हा असा आहे परप्रेमास्पद येता की ज्याच्यावर जास्तीत जास्त प्रेम करावं असं एकच आहे आणि तो आत्मा आहे. बघा काय आत्म्याचं वर्णन केलं त्यांनी. म्हणजे आत्मा ही अशी वस्तू आहे, असं चिन्मय तत्व आहे की ज्याच्यावर जास्तीत जास्त तुम्ही प्रेम करू शकाल. का? कारण ते तुम्ही ते स्वतःच आहात. आणि हे व्यापक प्रेम आहे, लक्षात घ्या. आता व्यापक व्यापक प्रेम म्हटल्यानंतर कसं, जास्तीत जास्त प्रेम. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला हे प्रेम अनुभवायचं आहे. मग हे प्रेम आपण कधी अनुभवू शकतो? जेव्हा ते ते आत्मज्ञान आपल्याला होतं. म्हणजे आपल्याला कळतं की मी स्वतः कोण आहे. हां, शरीर मी धारण केलेलं आहे, पण मी शरीर नाही. या शरीरामध्ये राहणारा चेतन परमात्मा परमेश्वर परम तत्व जे आहे ते वास्तविक माझं स्वरूप आहे. आणि हे ज्ञान आपल्याला काडसिद्धेश्वर महाराजांसारखे आत्मज्ञानी महापुरुष देतात. कळलं ना? आणि विशेष फरक तुम्हाला सांगतो मी, म्हणजे जेव्हा ह्या अशा महापुरुषांच्या सान्निध्यात आपण जातो ना, आतून आपल्याला आनंद होतो, आतून आनंद होतो. कळलं ना? जसं अत्तरवाला आहे तर अत्तरवाल्याच्या बाजूला गेल्यानंतर आपल्याला काय होईल? अत्तरचाच घमघमाट येईल ना. तसंच ह्या अशा महापुरुषांच्या बाजूला गेल्यानंतर आपल्याला आतून आनंद व्हायला लागतो. आणि मी हे काडसिद्धेश्वर महाराजांच्या सान्निध्यात अनेक वेळा अनुभवलेला आहे. आत्ता सुद्धा जेव्हा स्वामींची भेट होते, स्वामींबरोबर जेव्हा वावरतो तोच आनंद प्राप्त होतो. म्हणजे काय होतं, आपल्या मनाच्या सगळ्या ह्या आहेत, म्हटलं जातं की नाही, चित्त सूचित करावे बोलिले ते जीवई धरावे, सावध होऊनी बैसावे निमिषे एक. याने चित्त सूचित होतं, सूचित होतं. सगळ्या चित्तामधल्या ज्या आशा आकांक्षा माया मम सगळं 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 निघून जातं आणि शुद्ध चैतन्य रूप मीच आहे, परब्रह्म परमात्मा मीच आहे. हे शुद्ध ज्ञान, ही शुद्ध अनुभूती आपल्याला होते आणि ती अनुभूती घेणं हेच आपल्या जीवनाचं सार्थक आहे. जय काडसिद्ध.